वस्तू घेतल्यात का सांगा?
हो.
तू काय घेतलंय?
बॉटल.
पाण्याच्या बाटल्या. तू काय घेतलंय?
भरण्या.
भरण्या घेतल्या. तू पेन.
पेन.
तू टिफिन बॅग. तू काय घेतलं? कोण घेतले. चला, तू काय घेतलं?
डबे.
टिफिन डबे घेतले, बरोबर आहे. आणि तू काय घेतलं?
पान.
पानं घेतली. बघा, आज आमच्या विद्यार्थ्यांनी ससाहित्य या ठिकाणी कृती करणार आहेत. आणि कृती काय आहे बघा, आता मी तुम्हाला सांगितले, प्रत्येकाच्या पुढे वस्तू आहेत आणि आणखी काय दिले तर तुम्हाला खडू पण दिले.
हो. खडू. खडू.
मग आता काय करायचंय बरं तुम्ही, की तुमच्या पुढे असलेल्या वस्तू मोठ्या आवाजात मोजायच्या. आधी पहिलं श्रुतीने मोजायचं, सृष्टीने, आणि बाजूला अंक लिहायचा. आता बघा कसं करायचंय बघा. हा, सृष्टी मोज बरं, किती भरणे आहेत?
एक, दोन, तीन, चार.
एक, हा, चार. इथे लिही बरं चार मोठ्या अंकात, मोठ्या मोठ्या अंकात. छान, बरोबर लिहिलंय ती ना?
हो.
छान. आता हा चल तुझ्या बॉटल
एक, दोन, तीन, चार, पाच.
चल इथं मोठा मोठा अंक लिहायचा, पाच पाच. तसा ना थोडासा व्यवस्थित लिहायचा. पाच म्हणल्यावर मी असा शिकवलेला आहे की नाही. तुझ्या जवळचे पेन मज मोज मोठ्यानं
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
लिही बरं. कुठे लिहायचे तुला दहा? लिही पटकन मोठ्या अंकात, मोठ्या अंकात लिही, मोठं लिहायचं. छान, बरोबर आहे.
हो.
छान. आता तुझ्याजवळ काय आहेत? कोण आहे? चल मोज बर मोठ्यानं कोण.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
हा, चला लिहा बाजूला. छान. अंक नाही लिहिता आलं तर उठायचं जागेवरून. चल श्रुती मोज बर बाळा, तुझं काय आहे तर दोनच आहेत.
एक, दोन.
लिही ना, कुठं इकडे लिही ना, लिही तिथे. शाबाश, बरोबर आहे.
हो.
किरण, तुझ्याजवळ काय आहे बाळा?
टिपिन.
टिफिन डब्बे आहेत. मोज बरं किती आहेत मोठ्यानं?
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच आहेत. लिही पाच. मला ऐकायलाच नाही येत पण तू काय म्हणतेस म्हणून मोठा आवाज पाहिजे. आराध्या चल बरं, काय तुझ्याजवळ?
पान.
पान आहेत. मोज बरं मोठ्यानं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
आठ. छान. ली बरं आठ इकडच्या इकडच्या फरशीवर ली म्हणजे दिसेल मला. बरोबर आहे का रे?
हो.
मोठा आवाजच नाही आहे ना काय हो?
हो.
ब बरोबर लिहिलं सगळ्यांनी?
हो.
छान छान लिहिलंय का?
हो.
काय बरं याच्यातून शिकलो आपण? अंक शिकलो आपण, बरोबर आहे. अंक लिहायला शिकलो. तुझा अंक किती होता?
चार, पाच, पाच,
तुझा अंक, तुझा तुझा पण चला सांगा.
सात, दोन, दहा, पाच.
दोन, दहा. छान. सगळ्यांनी तुमच्यासाठी आता उठायचं एकदा जागेवर. उठा जागेवर आणि रॅकेट टाळी घ्या बरं. One two three start. शाबाशकी.
शाबास, शाबास, शाबास.
छान.